आदिवासी लोकांचा सण गाव देवी. सर्वांना जोहार, जय आदिवासी. आदिवासी हा निसर्गपूजक आहे. तो जल, जमीन आणि जंगल व प्रकृती हीच जीवन आहे असे म्हणून जगत असतो. गावदेवी सण हा महाराष्ट्रातील विशेषतः आदिवासी समाजात जसे की वारली, कोकणी, कातकरी, भील, ठाकूर इत्यादी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण गावाची रक्षक देवी गावदेवी हिच्या पूजेसाठी साजरा केला जातो. गावदेवीला गावाचे रक्षण करणारी, पिकांचे आणि जनावरांचे आरोग्य टिकवणारी शक्ती मानले जाते. सणाचा उद्देश. गावदेवी सण साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे गावात शांती, समृद्धी आणि आरोग्य राहावे, पिके चांगली यावीत, आजारपण, दुष्काळ, संकटे आणि वाईट शक्तीपासून गावाचे रक्षण व्हावे. पूजा आणि विधी. पूजास्थळ गावाच्या सीमेवर झाडाखाली किंवा लहान देवळात गावदेवीची मूर्ती किंवा दगड असतो. पूजा करणारे गावातील पुजारी किंवा भूमका म्हणजेच आदिवासी पुजारी गावकऱ्यांच्या वतीने पूजा करतात. तांदूळ, नारळ, फुले, हळद, कुंकू, पान, सुपारी आणि जनावरांची बली. काही ठिकाणी शेळी किंवा कोंबडीची बली दिली जाते. काही भागात फक्त नारळ फोड करून पूजाच केली जाते, म्हणजेच बलिहीन पद्धत. नाच गाणं. पूजा झाल्यानंतर सर्वजण पारंपरिक वेशात नाचतात, गाणी म्हणतात आणि ढोल ताशांच्या गजरात उत्सव साजरा करतात. महिलाही पारंपरिक पोशाखात तारपा नृत्य किंवा ढोल नृत्य करतात. याच काळात शेती सुरू होण्यापूर्वी देवीचे आशीर्वाद घेतले जात. सामाजिक महत्त्व. गावकऱ्यांमध्ये एकोपा वाढतो. सर्वजण एकत्र येऊन गावाच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. आदिवासी संस्कृती आणि परंपरेचे संवर्धन होते. गावदेवी सण आपल्या आदिवासी लोकांच्या श्रद्धा, निसर्गनिष्ठा जीवनपद्धती आणि सामूहिक एकतेचा सुंदर प्रतीक आहे. हा सण केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे.